नमस्कार मित्रो, कसे आहात? मजेत ना? मी B A Patil, ninety one property channel owner व आपला मित्र आजच्या एपिसोडमध्ये आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. मित्रो, आपण आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आत्ताच आमच्या ninety one property YouTube चॅनलला सबस्क्राईब करा व बेल नोटिफिकेशन ऑन करा, जेणेकरून आमच्या चॅनलवर येणाऱ्या नवनवीन जागेंची अपडेट्स आपणास त्वरित मिळू शकेल. तसेच आपण आमच्या WhatsApp व टेलिग्राम ग्रुपला देखील जॉईन व्हा. यासाठी आम्ही या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये या दोन्ही ग्रुपची लिंक दिली आहे. त्या लिंकवर क्लिक करून आपण आमच्या WhatsApp व टेलिग्राम ग्रुपला देखील जॉईन व्हा, जेणेकरून महाराष्ट्रातील सर्वात स्वस्त व आपल्या बजेटमधील ज्या जागेंचे व्हिडिओज आमच्या चॅनलवर येणार आहेत त्याची माहिती आपणास या ग्रुपद्वारे सहा ते सात दिवस अगोदरच मिळून जाईल. मित्रहो, अतिशय सुंदर अशी जागा आहे, सपाट व संपूर्ण मातीची आणि महत्त्वाचे म्हणजे डांब रोडला लागून ही आपली जागा आहे. तेव्हा या जागेचा संपूर्ण व्हिडिओ पहा व या जागेबद्दलची सविस्तर माहिती जाणून घ्या. चला तर मग मित्रहो, आजच्या या नव्या कोऱ्या एपिसोडला आपण सुरुवात करूया. आजची जागा जिल्हा रायगड, तालुका महाड या ठिकाणच्या असून नागेश्वरी डॅमपासून आपली ही जागा अवघ्या एक किलोमीटर अंतरावर आहे. जागेवरून मुंबई एकशे सत्तर किलोमीटर, पुणे एकशे चाळीस किलोमीटर, महाड सतरा किलोमीटर तर सापे वामने हे रेल्वे स्टेशन देखील आपल्या या जाग्यापासून अवघ्या अकरा किलोमीटर अंतरावर आहे. त्यामुळे दळणवळणाच्या दृष्टिकोनातून देखील आपली जागा खूपच उत्तम अशी आहे. मित्रहो, सदरची जागा ही वाडीवस्तीपासून अवघ्या सातशे मीटर अंतरावर आहे. त्यामुळे आपण या ठिकाणी आपले सुंदर असे फार्म हाऊस बांधून देखील या ठिकाणी आपले रिटायरमेंटनंतरचे जीवन आनंदाने सुखाने व्यतीत करू शकता. मित्रहो, सदरची जागा ही डॅमला जाणाऱ्या मेन रोडला लागून आहे. त्यामुळे आपण या जागेमध्ये रिसॉर्ट देखील डेव्हलप करू शकता. मित्रहो, मुंबई पुणे सारख्या शहरापासून अवघ्या काही तासाच्या अंतरावर असणाऱ्या तसेच डॅमपासून जवळ असणाऱ्या या जागेमध्ये जर आपण आज इन्व्हेस्टमेंट कराल तर भविष्यात या जागेची किंमत ही आपणास गगनाला भिडलेली पाहावयास मिळेल. कारण डॅमपासून जागा आपणास आम्ही खूपच कमी किमतीत विक्रीस उपलब्ध केली आहे. तेव्हा अशी जागा विकत घेण्याची सुवर्ण संधी मित्रहो सोडू नका. मित्रहो, या सपाट व लाल माती असलेल्या तसेच डॅमपासून अगदी जवळ असणाऱ्या जागेचे एकूण क्षेत्रफळ हे पावणे चार एकर असून सिंगल सात बारा वर्ग एक एकाच फॅमिलीच्या नावावर असली क्लिअर टायटल अशी जागा आज आम्ही आपल्यासाठी घेऊन आलो आहोत. मित्रहो, या जागेमध्ये आपण भात शेती म्हणा, बांबू लागवड, शेवगा लागवड इत्यादी प्रकारची शेती नक्कीच करू शकता किंवा याबरोबर आपण या ठिकाणी शेळीपालन म्हणा, कुक्कुटपालन यासारखे व्यवसाय सुरू करून या जागेतून खूप चांगल्या प्रकारचा नफा देखील आपण नक्कीच कमवू शकता. मित्रहो, या जागेचे आणखी एक खास वैशिष्ट्य म्हणजे आपल्या या जागेपासून डॅम हा अगदी काही मिनिटाच्या अंतरावर आहे. त्यामुळे आपण या जागेमध्ये ॲग्रो टुरिझमसारखा प्रोजेक्ट देखील या ठिकाणी राबवू शकता. मित्रहो, या जागेस पाण्यासाठी आपण या ठिकाणी बोरवेल किंवा विहिरीचा देखील वापर करू शकता. बोरवेल व विहिरीस आपणास या ठिकाणी शंभर फुटापर्यंत हमखास पाणी उपलब्ध होऊ शकते, कारण डॅम जवळ असल्या कारणामुळे पाणी आपणास या ठिकाणी हमखास उपलब्ध होऊ शकते. लाईटसाठी म्हणाल तर वाडीवस्ती देखील अवघ्या सातशे मीटर अंतरावर आहे. त्यामुळे या वाडीवस्तीतून आपण सात ते आठ पोलमध्ये या ठिकाणी लाईटची देखील व्यवस्था नक्कीच करू शकता. मित्रहो, या डॅमपासून जवळ असणाऱ्या जागेची किंमत ही आम्ही पाच लाख रुपये प्रति एकर इतकी सांगितली असून ती किंमत नॉन नेगोशिएबल किंमत आहे, कारण एवढ्या कमी किमतीत तेही डॅमपासून जवळ गावच्या मुख्य डॅम रोडला लागून असणारी तसेच सपाट व लाल माती जागा महाड तालुक्यात आपणास एवढ्या कमी किमतीत कुठे शोधून देखील सापडणार नाही. तेव्हा अशी जागा विकत घेण्याची सुवर्ण संधी मित्रहो सोडू नका. मित्रहो, ही आहे शेतजमीन agriculture land. आपणास ही जागा विकत घ्यावी झाल्यास आपण महाराष्ट्रातील शेतकरी असणे गरजेचे आहे किंवा महाराष्ट्रातील आपला सध्याचा सातबारा असणे गरजेचे आहे. परंतु काळजी करण्याची काही गरज नाही, कारण नाईन्टी वन प्रॉपर्टी आपणास एकवीस दिवसात कायदेशीररित्या शेतकरी दाखला उपलब्ध करून देते व शेतकरी बनवते. आपण या शेतकरी दाखल्याद्वारे महाराष्ट्रात कुठेही शेतजमीन खरेदी करू शकता. तेव्हा स्क्रीनवर दिलेल्या आमच्या नाईन्टी वन प्रॉपर्टी चॅनलच्या नंबरवर त्वरित संपर्क करा व आपला शेतकरी दाखला त्वरित बनवून घ्या व शेतकरी व्हा. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल मी आपल्या सर्वांचे मनापासून आभार व्यक्त करतो. धन्यवाद.